नमस्कार, तर तुम्हाला माहीत आहे का छत्रपती शिवाजी महाराजांचे मूळ गाव कोणते, त्यांचे वंशज कसे आले आणि त्यांचा आताचा सगळ्यात जवळचा वंशज कोणता? तर चला तर मी सांगते. तर सगळ्यात आधी बोलणं करूया त्यांच्या मूळ गावाबद्दल. तर त्यांचे मूळ गाव आहे अहमदनगर. तर ते कसे? तर त्यांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांचे वडील बाबाजी भोसले. बाबाजी भोसले हे मूळ अहमदनगरचे. याचा अर्थ मालोजीराजे, शहाजीराजेही अहमदनगरचे. याचाच अर्थ शिवाजी महाराजही अहमदनगरचेच. तर आता बोलणं करूया आपण त्यांच्या वंशजांबद्दल कसे आले. तर सगळ्यात आधी बाबाजी भोसले. बाबाजी भोसले यांना दोन मुलं होती, शहाजी भोसले आणि विठोजी भोसले. त्यातले शहाजी महाराजांना एक मुलगा होता आणि विठोजी राजांनाही एक मुलगा होता. तर शहाजी महाराजांचा मुलगा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि विठोजी राजांचा मुलगा शरीफ राज. आता विठोजी राजे हे चुलत झाले, म्हणून यांचा या वंशजांच्या याच्यात काही जास्त संबंध येत नाही. आता बोलणं करूया शिवाजी महाराजांबद्दल. तर शिवाजी महाराज आणि सईबाई यांचा मुलगा संभाजी महाराज. संभाजी महाराज आणि येसुबाईंचा मुलगा शाहू महाराज. शाहू महाराजांचा मुलगा राजाराम महाराज आणि राजाराम महाराजांचा मुलगा शाहू महाराज. आता काय असतं, जुन्या काळी त्यांच्या पूर्वजांचे नावं त्यांच्या मुलांना देत असत, म्हणून जास्त कन्फ्युजन करून घेऊ नका. तर आता बोलणं करूया शाहू महाराजांबद्दल. तर शाहू महाराजांना एकूण दोन मुलं होती, प्रतापसिंह आणि शहाजी. तर याच्यातल्या प्रतापसिंहाला एक मुलगा होता आणि शहाजी महाराजांना दोन मुलं होती. तर आता प्रतापसिंहांचं मुलाचं नाव होतं शाहू महाराज आणि शहाजी महाराजांच्या मुलाचं नाव होतं वैठोजी राजे आणि राजेराज महाराज. राजेराज महाराज. आता ह्या दोघांनाही मुलं नव्हती. या दोघांनाही मुलं नव्हती. शाहू महाराजांनाही मुलगा नव्हता आणि वैठोजी राजांनाही मुलगा नव्हता. आता राहिले फक्त राजेराज महाराज. तर राजेराज महाराजांना दोन मुलं होती, प्रतापसिंह आणि शिवाजी महाराज. आता शिवाजी महाराजांना याच्यात मुलगा नव्हता, राहिले प्रतापसिंह. प्रतापसिंहांना एक मुलगा होता, शाहू महाराज. आणि आता या शाहू महाराजापासूनच खरं आता वंशज आपल्याला आत्ताचा कळणार आहे. तर शाहू महाराजांना एकूण चार मुले होती, प्रतापसिंह, विजयसिंह, अभयसिंह आणि शिवाजी महाराज. आता याच्यातल्या या चौघांमध्ये फक्त एकालाच मुलगा होता, तो म्हणजे प्रतापसिंह. प्रतापसिंहांचा मुलगा उदयनराजे भोसले, म्हणजे आत्ताचे पॉलिटिकमधले उदयनराजे भोसले. तर हे आहेत शिवाजी महाराजांचे सगळ्यात जवळचे वंशज. तर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच पुढच्या व्हिडिओसाठी बेल आयकन नक्की प्रेस करा, जेणेकरून पुढच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला हीच व्हिडिओ जर तुम्हाला हीच इन्फॉर्मेशन हिंदी किंवा इंग्लिश या दोन्ही लँग्वेजमध्ये हवी असेल तर कमेंट करून नक्की सांगा. मी नक्की प्रयत्न करेन लवकरात लवकर तुम्हाला ही व्हिडिओ त्या दोन्ही लँग्वेजमध्ये पाठवायची. धन्यवाद.